तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आता आम्ही सगळेजण ही बघा दर्शी बिरशी घालून सगळेजण खडे चाललो किंजल.
दिंडी आहे.
तर आता आम्ही पैलाडकरांची दिंडी असा, म्हणजे वेर्ले गावात आमचा हरिनाम सप्ताह चालू झालेला, सप्ताह 7 दिवसांचा असता. तर आता दिंडी चालू झालेली आहे. तर आमच्या पैलाडवाडीची जी दिंडी असता ती सगळ्यात भारी असता. तर आता आम्ही ती बघूक जातो. तर 9:30ला काहीतरी चालू जातली. आता 9 वाजता आम्ही निघलो जाऊ, रात्रीचीच थंडी आ तरी पण जातो. तर चला मग ह्या ब्लॉगमधनं तुम्ही कोकणातल्या सप्त्याची दिंडी कशी असता ती बघा. बुधवारी आमचीसुद्धा असा. तर उतला त्यांची निमंत्रण दिले आणि त्यांच्याने या बघू कुणान. आणि सप्त्याचे 7च दिवस, त्यातले 7ही दिवस नाही आमची. आणि सप्त्या रात्री गेलो तर, कारण की ती मिळा नसता सगळ्यांची, तर पारही चालू असत. तर फावल्या टायमिंगला आम्ही जातो. मम्मी आमची येऊक नाही, कारण की उद्या आमचा वायंगणा लावचा त्याच्यामुळे, आणि तशी पण ती कधी येणार नाही. तर जातो आम्ही आता. चला. हा पॅक बंद केला ना, सर्दी जात उन्हात. येता मा दिंडी एक? ओ ना.
होय.
दिंडी एक येतो?
होय तर.
आणि आमची कधी बुधवारी?
आमची बुधवारी आता ठरवली.
थंडी लागता गॅस.
बाकीची गेली मग तुमच्या वाटत.
पुढे गेली. तुमचा वाट आणि आमचा वाट वेगळो काय?
नाही, वेगळो नाही गो बाई.
मगे.
नाही गेली ती.
अर्धी लोक गेली पुढे.
होय, गेली ती.
आता आम्ही पण जातो. स्वरा परी परीक बारा नाही हा. तरी पण तशी दर्शी दाखय काकी, जर्शी दाखय. नक्षी काम त्याच्यातला भारी या. पॅक बंद करून दिला.
काय लाईट बंद नाही माझी. हा मग घरात.
लाईट बंद नाही, पॅक बंद घे, थंडी.
पॅक बंद.
लाईट बंद होता.
स्वेटर घातलं, साडी घातलं मस्तपैकी. आता दिंडी जाते गो बाई.
दिंडी एक. आणि
झोपा होतं ती तिथे गेली, बोलव खुणांमध्ये गेले हो.
हे बघ, तयार झाली आहेत सगळेजण. आमची आता बुधवारी ना?
ती काय घेतो खरी गेली. तुम्ही मस्त पैकी काय तयारी करा आमच्या दिंडीची.
हा.
मस्त तयारी करा आमच्या दिंडीची.
आमच्या दिंडीची पण मस्त तयारी करूया. तर आता आम्ही जातो, तयारी चालू. आम्ही सरसून जातो.
शिकाय उद्या आणि कोण बाय मातून बाल माणसाक लेझीम बसवलं का?
योग्य असा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. भव्य वारकरी दिंडी सोहळा. विठ्ठल रखुमाईचं दर्शन, श्री संत तुकाराम
नको ना सुटा होती का? चार पाच पिंग लावतो होतो सुटा आणि त्या काय.
Hello hello, mic check, mic check. भव्य वारकरी दिंडी सोहळा व श्री देवी पावणाई रवळनाथ हरिनाम जनाबाई साईबाबा हार्दिक हार्दिक आभार.
आम्हाला 5
आणि या सर्व दिंडीमध्ये सर्वांचा सहभाग आपल्याला महत्वाचा आहे.
Thank you.
यामध्ये आपली उपस्थिती दाखवायची आहे. दिंडीचा जो सोहळा आहे.
बबलू, गाडी घे, गाडी घे, गाडी घेऊन चल.
घे काकी. अरे वा. हा. काढतोय. काढलंय. तर पैलाडकरांची भव्य दिव्य अशी दिंडी सोहळो जो तुम्ही आता बघताय, खरोखर मन एकदम प्रसन्न झाला. अवघी सर पंढरपूर भरल्यासारखा सगळा दृश्य झालेला असा आणि लोकांचाही प्रतिसाद खूप छान असा. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आताच दिंडी घेऊन त्यांच्या वाडीत आम्ही आतमध्ये येलो, प्रवेश केलो मंदिरात.
ही फक्त तीर्थयात्रा नाहीये, ही फक्त वारी नाहीये, तर
हो बाई, तो
आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा, या धार्मिक परंपरेचं जिवंत उदाहरण या वारकरी सोहळ्यातून आपल्याला दिसून येतं. आपल्याला दिसून येतं आणि या महा
अरे बा, अरे बा.
कोण इले? दोघांचं येऊन या.
आता दिंडी संपवून आम्ही घराकडे जातो. आता बघू यांची दिंडी आता आमची उद्या असतली. उद्याची दिंडी पण आमची बघा तुम्ही. तर आता घरात थंडी बघा आता स्वरा बघो, स्वरा जॅकेट घालून एका थंडी लागता पूर्णच गोटाळला ना नाटकात गेल्यावरी. तर आताच घराकडे पोचलोय आणि थंडी खूप होती, स्कार्फ जॅकेट वगैरे काय भराक नाही होत. तर आता मम्मीक सांगते उकड्या तांदळाची पेज करून देऊ ना. मंडळी, हातात गुळाम घेतलाय आणि आमच्या कोकणकरांच्या ना ताप सर्दी असल्या कोणत्याही अशक्तपणाच्या आजारावर एकच उपाय, ती म्हणजे उकड्या तांदळाची पेज. आणि मम्मीने फायनली केलं ना, बऱ्याच दिवसांनी केलं आम्ही पेज. तर आज उकड्या तांदळाची निवड, निवड म्हणजे पेज मी खातलंय. तुम्ही पण खाताय काय तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर उकडे तांदूळ जे आम्ही पिकवतो तेच असत आमच्याकडे, आम्ही विकत घेणार नाही. तर मम्मीन झाली गे पेज?
अगं तुका कालपासून सर्दी झाली म्हणून म्हटलं आज उकड्या तांदळाची पेज करूची.
तर पेज केलं ना.
उकडे तांदूळ घातलंय पेजेक आणि हे केलंय वरची निवळ ना.
हां हां, निवळ म्हणजे पेज
तूप बीप घालून व्हायचं खाऊ काय, मग सर्दी बरी पातळ जाता.
तर ही बघा उकड्या तांदळाच्या भाताच्या चवीची सर तुमका खिसल्याच भाताक येवची ना अशी आणि चांगली असता.
ताप सर्दी झाला ताप सर्दी काही असं तर आजार पण तर ते ह्या जाताला पेज खाल्लं तर तरतरेपणा वाढतला.
कारण मी बघले तर माका असं म्हणजे वायच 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 अंग सोडून सर्दी येऊक लागली नाही होतलास तरी. खूप केलं मग हे. आजाक आवडता.
आजाक आवडता ते गरम गरम खा.
निवळ निवळ शिगाल.
नरडो शेकाक होयो.
होय.
घसो मग बरा वाटतला.
तर हे बघा पेज.
मस्त शिजली. खूप दिवस झाले आता खाऊची कशी आशा वाटतात.
आणि उद्या काय आहे मम्मी आमचा?
उद्या बाई तरो काढू कोयो बरा जाऊ काय जडजडी.
ती किती पेज करून देता माहित आहे तुमका? उद्या आमच्या वायंगणा शेतीची खुर्द, आमची स्वतःची वायंगणा शेती आम्ही उद्या करतो. कारण की बरेच दिवस झाले मामा परत आणि कोणचे गेलेलो नवशो मामा यांचीच वायंगणा शेतीक जाव. तर आता आमची उद्या असता, दिव्यात पण गेलेलो वायंगणासाठी. तर उद्या आमची वायंगणा शेती आहे. आज एकादशी होती याच्यामुळे तरवो काढून घेतला नाही. एकादशी दिवशी नांगरणी करणार नाही. तर मम्मी मी झडझडीत पटकन उद्या तरवो काढूक तिचं वापलेत वनवा सक्षम जाव का यासाठी आज मग पेज करून दिता. तर पेज खाते आणि जरा तरतरीत आणि ताकदवान होते, जेणेकरून उद्याच्या कामासाठी मी तयार होय.